ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. कोणत्या दिग्गज मंत्र्यांना आणि आमदारांना बालेकिल्ल्यातच पराभवाला सामोरं जावं लागणार, कोण कोणाला धक्का देणार याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. मोठा गाजावाजा करूनही लोकसभेला भल्या भल्या प्रस्थापितांच्या बालेकिल्ल्याला जनतेनं चांगलाच धक्का दिला, बत्त्या गुल केल्या. यातून महायुती अजून सावरलीही नसेल तोच विधानसभा तोंडावर आल्यानं अनेक विद्यमान आमदारांना घाम फुटलाय. विशेष म्हणजे राज्यातील ट्रिपल इंजिन सरकारच्या सात मंत्र्यांची आमदारकी तरी वाचवेल का, असा प्रश्न आता निर्माण झालाय. हे बिग बी सात मंत्री आहेत तरी कोण? त्यांना मतदारसंघात पराभवाची धूळ चाटणारे महाविकास आघाडीचे सात शिलेदार कोण असू शकतील याचा हा विस्तृत आढावा. मोठा गाजावाजा करून ही लोकसभेला भल्या भल्या प्रस्थापितांच्या जनतेनं बत्त्या गुल केल्या. यातून महायुती अजून सावरलीच नाहीये आणि आता लगेचच विधानसभा. अनेक मंत्र्यांच्या आता दांड्या उडणार आहेत यात तीळ मात्र शंका नाही. अनेक घाम फुटलाय तो आमदारांना. विशेष म्हणजे राज्यातील ट्रिपल इंजिन सरकारच्या सात मंत्र्यांची आमदारकी तरी वाचू शकेल का, अशा आशयाच्या आता वल्गना होऊ लागलेत. मतदारसंघात पराभवाची नेमकी कोण धूळ कुणाला चाटणार आहे हे पाहूया. सध्या मंत्रिपदावर असणाऱ्या मात्र येणाऱ्या विधानसभेला डेंजर झोनमध्ये असणाऱ्या या सात मंत्र्यात पहिला नंबर लागतो तो उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा. राष्ट्रवादीच्या फुटीमध्ये बारामती कुणाची याचा फैसला झाला तो लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभेला अजितदादा यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या यांचा सुप्रियाताईंनी धुव्वा उडवत दीड लाखाहून अधिकचं लीड घेत बारामती आमचीच आहे हे ठासून दाखवलं. सर्वात वाईट म्हणजे अजितदादा ज्या बारामती विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात त्याच मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना तब्बल सत्तेचाळीस हजाराहून अधिकचं लीड मिळालं. यावरून मुख्यमंत्री पदासाठी पक्षात फूट पाडून शिंदे फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून बसलेल्या अजितदादांची येणाऱ्या विधानसभेला आमदारकीच धोक्यात आली आहे. पवार कुटुंबात दोन भाग झाल्यानं आता युगेंद्र पवार त्यांना बारामतीतून निर्णायक लढत देताना दिसतील. युगेंद्र पवारांसाठी शरद पवारांकडून मतदारसंघात फिल्डिंग लावली जाते. त्यामुळे गेल्या लोकसभेला मुलाचा, या लोकसभेला पत्नीचा पराभव झाल्यानंतर आता येणाऱ्या आमदारकीला बारामतीतून पराभवाची टांगती तलवार मात्र अजितदादांच्या डोक्यावर पाहायला मिळते. दुसरे मंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, जे राज्याच्या राजकारणाला आणि भाजप पक्षाला दिशा दाखवण्याचं काम करतात. त्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा नागपूर दक्षिण पश्चिमचा मतदारसंघ डेंजर झोनमध्ये आलाय. सलग पाच वेळा फडणवीस या मतदारसंघातून मोठ्या दिमाखात निवडून येत असले तरी सध्याची परिस्थिती वेगळी आहे. लोकसभा निवडणुकीत विदर्भात भाजपानं चांगलाच मार खाल्लाय. देवेंद्र फडणवीसांचं काम उत्तम आहे, पण विदर्भात प्रत्येकाचंच काम तसं चांगलं नाही. हक्काच्या बालेकिल्ल्यात नितीन गडकरी यांना खासदारकीला अवघं तेहतीस हजाराचं निसटतं लीड मिळालं. त्यामुळे भाजपला डॅमेज करायचं असेल तर फडणवीसांना मतदारसंघात रोखण्याचा डाव विदर्भातील काँग्रेस नेत्यांकडून केला जाऊ शकतो. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, नागपूर मतदारसंघातील काँग्रेसचे दिग्गज नेते सुनील केदार तसेच विकास ठाकरे यांनी तगडा उमेदवार मैदानात उतरवला तर फडणवीसांना मतदारसंघात गुलाल उधळण्यासाठी यंदा बरीच धडपड करावी लागेल आणि इतर मतदारसंघाची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांवर आहेच. उत्कृष्ट नेतृत्व करणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना इतरांचा त्रास हा होणार आहे. मंत्र्यांच्या यादीतील तिसरं नाव येतं ते शंभूराज देसाई यांचं. मुख्यमंत्री शिंदे यांचे राईट हँड म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते मंत्री शंभूराज देसाई यांचा पाटण मतदारसंघही यंदा काठावर आलाय. या मतदारसंघात देसाई गट विरुद्ध पाटणकर गट हे पारंपरिक प्रतिस्पर्धी मानले जातात. सरकारमध्ये राज्य उत्पादन शुल्क मंत्री तसेच साताऱ्याचे पालकमंत्री देखील असणाऱ्या देसाईंनी मतदारसंघात मोठा निधी आणलाय. परंतु त्याचवेळी पाटणकर यांनी नगरपालिका जिंकत शंभूराज देसाईंना धक्का दिलाय. तसेच जिल्हा बँकेतही शंभूराज देसाईंचा पराभव केलाय. महाविद्यालय तसेच येऊ घातलेल्या शुगरकेन प्रकल्पातून त्यांनी अर्थकारणवर लक्ष केंद्रित केले. त्यामुळे यंदा शंभूराज देसाईंपुढे वाट पाटणकरांचे तगडे आव्हान असणारच. यातून पक्षफुटीनंतर शंभूराज देसाईंनी शिंदे गटाची साथ दिल्याने ते उद्धव ठाकरेंच्या रडारवर आहेत. तसेच आपल्या विश्वासू उमेदवाराला ताकद देण्यासाठी शरद पवारांनी मैदानात उतरणार हे निश्चित आहे. थोडक्यात शंभूराज देसाई यांची आमदारकीला ठाकरे पवार चांगली कोंडी करणार असल्याचं स्पष्ट दिसतंय.
आता येऊया छगन भुजबळ यांच्याकडे. राष्ट्रवादीच्या फुटीत छगन भुजबळ यांनी अजितदादांना पाठिंबा दिला. नुसतं पाठिंबाच नाही तर त्यांनी जाहीर सभेतून शरद पवारांच्या विरोधात आक्रमक भाषण केलं. त्यामुळे आता शरद पवारांचाही चांगलेच रडारवर आलेत. येवला मतदारसंघात इतिहास पाहता तो कायम शरद पवारांसोबत राहिला. याशिवाय मनोज जरांगे पाटील यांना अंगावर घेणंही भुजबळांना महागात पडू शकतं. मराठा आरक्षण विरोधी भूमिकेमुळे भुजबळांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागणार. मनोज जरांगे पाटील यांनी तर छगन भुजबळांना येवला मतदारसंघात पाडणारच अशी थेट भिडण्याची भाषा बोलून दाखवली आहे. त्यामुळे येवल्यात मनोज जरांगे फॅक्टर प्लस शरद पवार ही गोळाबेरीज आमदारकीला भुजबळांच्या अंगलट येऊ शकते. या यादीतल्या पाचव्या मंत्र्याचं नाव आहे दादा भुसे. सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांच्यासाठी आमदारकीचं घोडे मैदान चांगलं कठीण आहे. बंडू बच्छाव यंदा त्यांना मालेगावमध्ये दादा भुसे यांना कडवं आव्हान उभा करू शकतात. त्या ठाकरे गटात अद्वय हिरे यांनी भुसेंना काही झालं तर पाडणारच असा प्रण केल्यानं भुसेंच्या विरोधातील राजकारणात हिरे महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. भुसे यांच्या विरोधातील अँटी इन्कमन्सी, शिवसेनेची विभागलेली ताकद, विरोधकांनी दाखवली एकजूट यामुळे दादा भुसे यांना आमदारकी भलतीच जड जाणार आहे. आता सहावे मंत्री आहेत भाजपाचे लाडके चंद्रकांत दादा पाटील. राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या कोथरूड विधानसभा मतदारसंघावर भाजपाचे माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांनी दावा केल्यानं पक्षांतर्गतच विरोधाला चंद्रकांत पाटील यांना सामोरं जावं लागतंय. बालवडकर यांनी कोथरूड भागात जनसंपर्क कार्यालय थाटले असून शहरात होम मिनिस्टर, लाडकी बहीण योजनेची माहिती सांगणारे रथ फिरवत मतदारसंघात ते सक्रिय झालेत कोथरूडमध्ये. यामुळे येणाऱ्या काळात भाजपात कोथरूडच्या जागेवरून बंडाळी होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. असं झाल्यास महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पत्त्यावर ही बंडाळी पडली तर चंद्रकांत दादा यांची आमदारकीची वाट सध्या तरी बिकट दिसत आहेत. या यादीतले या यादीतले सातवे आणि शेवटचे मंत्री महोदय आहेत विजयकुमार गावित. आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांच्यासाठी यंदा आमदारकीचे मैदान वाटतं तितकं सोपं नाहीये. नंदुरबार जिल्ह्यावर अनेक वर्षापासून गावित परिवाराचं वर्चस्व आहे. परंतु या वर्चस्वाला खऱ्या अर्थानं लोकसभा निवडणुकीसाठी हादरे बसण्यास सुरुवात झाली आहे. माजी खासदार हिना गावित लोकसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर आता आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांची दुसरी मुलगी सुप्रिया गावित यांचं जिल्हा परिषद अध्यक्षपद देखील धोक्यात आले. जिल्ह्यातील संपूर्ण सत्ता केंद्रे गावित परिवाराकडे एकवटल्यानं त्यांच्या विरोधात स्वपक्षातील अनेक जण नाराज आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत या नाराज मंडळींनी उघडपणे काँग्रेस उमेदवाराची साथ दिली होती. हीच परिस्थिती विधानसभा निवडणुकीत कायम राहिल्यास विजयकुमार गावित यांची आमदारकी सर्वात जास्त डेंजर झोनमध्ये आहे असं म्हणल्यास वावगं ठरणार नाहीत. आणि पुढचे अनेक मंत्री आहेत की त्यांची बत्ती गुल होणार आहे, त्यांना जनता बेधक्का करणार आहे आणि ही लिस्ट आम्ही पुढच्या बातमीत जरूर तुम्हाला सांगणार आहोत. त्यासाठी आधी मोबाईल उचला आणि सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहत होता Tee Cha Jaagar news.